Apple stand on paper कसा राहील? नाही, दोघांच्या मधात राहायला पाहिजे. नाही, असं थोडी चालते. आता यांनी एक साईडला ठेवलं आणि झालं म्हणते apple. अरे असं नाही करायचं आहे, असं नाही करायचं आहे. माझा दिमाग लावता तो. वा रे वा, वा रे वा. पडला. थोडी आहे, तसं थोडी आहे, तसं थोडी असते. हे जबरदस्ती वाला चॅलेंज. नाही नाही नाही, ऐसा नाही जमता.
पोपट पोपट.
फोल्ड करून ठेवते, फोल्ड केल्यानंतर त्याच्यावर apple ठेवते तर apple राहते. हे गाईज, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये, maharashtra येथील chandrapur या शहरातून. गाईज, तुमच्या भावाची तब्येत आता थोडी म्हणजे कालपेक्षा थोडी बरी झाली आहे, पण खोकला आत्ताही आहे, सर्दी आहे. बघू आता आपण मेडिसिन तर घेऊनच राहिलो आहे. आजच्यानी काय होते बघू. तर गाईज, आता आम्ही एक चॅलेंज खेळणार आहोत, मी आणि रिदार्थ. तो आहे Apple stand on paper challenge. आता पेपर वगैरे घेतला आहे, दोन डब्याच्यावर तो पेपर ठेवला आहे, त्याच्या मध्यात गॅप आहे, तिथं त्या पेपरवर हा apple दाखव, apple, हा apple स्टँड झाला पाहिजे, उभा राहिला पाहिजे तिथं. तर आता तसा चॅलेंज करायचा आहे. बाकी आता फॅमिलीतले आई अजून अमृता तर चालली आहे, त्यांना आल्यानंतर आपण चॅलेंज खेळायला लावू. सध्या आता रिदातकडनं करू, काय होते रिदातकडनं बघू. मला माहिती आहे कसं होते म्हणून मी खेळणार नाही, मी सांगणार फक्त.
त्याच्यावर
तर आता पहिले रिदात, हा रिदातला माहिती आहे.
मला माहित आहे. अजून त्याच्यामधली काठी मला.
नाही, ते पाहू नंतर आपण, आता नाही, सरप्राईज आहे. गाईज, आता पहिले स्टार्ट करणार आहे रिदार्थ. हा चल स्टार्ट कर. ए नाही, इतकं इझी आहे का ते? चला चला पुन्हा करून पहा. Apple stand on paper कसा राहील? नाही, दोघांच्या मधात राहायला पाहिजे. नाही, असं थोडी चालते. हा बा, तसा त्याच्यावर ठेवून दिला आणि म्हणते बाय बाय म्हणते. तसं नाही जमत. अरे दिमाग लाव बेटा. पडला. दिमाग लगाव, दिमाग लगाव. कसं राहणार? डोकं लाव बेटा. Apple stand on paper. नाही, apple पडला. तर गाईज, हा गेम आहे खूप दिमागाचा. मग आता ज्याला दिमाग राहील, जो आता हा लहान आहे, याला एवढं काही कळत नाही, पण तो ट्राय करून राहिलेला आहे. हा बघा, पुन्हा ट्राय करताय. नाही, apple खालीच पडत आहे याचा. काऊन रे उभा नाही राहत आहे? हा आता यांनी एक साईडला ठेवलं आणि झालं म्हणते apple. अरे असं नाही करायचं आहे, असं नाही करायचं आहे. पेपरच्या म्हणजे दोन्ही जो डब्बे आहे त्याच्या मधात जो गॅप आहे त्याच्यावर उभा राहायला पाहिजे. हा आता पडला तो, तो उभा राहायला पाहिजे. असं नाही, असं नाही, असं नाही जमत.
पहिले मी असं करेन, पहिले मी माझ्याकडे एक आयडिया आहे.
असं नाही. हा माझा दिमाग लावता तो. वा रे वा, वा रे वा. पडला. आता तुमची वहिनी ट्राय करणार आहे चॅलेंज. बघू आता. हा ठेव ना स्टँड, म्हणजे त्याच्यावर उभं राहिलं पाहिजे.
Apple कसं राहणार आहे?
हा ते मग तुला दिमाग लावा लागते त्याच्यासाठी. असं थोडी, तसं नाही, तसं नाही. ते तर त्यांनी केलं होतं, ते तर त्यांनी केलं होतं. Apple stand on paper challenge कोण कंप्लीट करीन? नाही नाही नाही.
खरंच ठेवायचं आहे.
हा, खडा कसंही ठेवा पण ते राहिलं पाहिजे. असं कसं? गॅप केवढीशी आहे त्याच्यात फसलं ते. हा हा गॅप मध्ये पाहिजे.
थोडी ना म्हटलं होतं गॅप.
असं.
मग तो चॅलेंज काय कामाचा मग? तसं थोडी आहे, तसं थोडी आहे, तसं थोडी असते. हे जबरदस्ती वाला चॅलेंज नाही नाही नाही, असं नाही जमता, असं नाही जमत. त्याच्यावर उभं राहायला पाहिजे. हा नाही नाही <laughs> नाही
ए?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
नाही.
कसं?
तेव्हा तो दोन्ही याच्यावर आहे, दोन्ही याच्यावर आहे तो.
काय? दोन्ही याच्यावर नाही.
हो दोन्ही याच्यावर आहे. आतापर्यंत अमृतालाही नाही आलं, रिदा ठीक आहे. तर हार मान, म्हणजे हार मानता का तुम्ही? मी करून दाखवू का?
झालं झालं.
नाही नाही, झालं.
हो, तुम्ही
हा मी करून दाखवू?
करून दाखवा. हो हो हो.
हा अमृता, चल.
काही नाही, तुम्ही व्हिडिओ बघितलाय, तुम्हाला माहित आहे.
हा तर मला माहित आहे म्हणूनच म्हणताव ना.
हा, करून दाखवा ना, करून दाखवा.
हा हा मला माहित आहे म्हणून आता मला ते सांगा लागेल ना कसं होते. तर कसं करायचं आता मी सांगतो. पा, पेपर स्टँड
अरे कहना क्या चाहते हो?
नाही, apple stand on paper challenge.
ओय चीटर.
तर तो कसा असतो तर तो मी आता तुम्हाला सांगत आहो. मी बघितलाय म्हणून मला माहिती आहे, पण आता सांगावं तर लागेल ना, आहे का नाही?
चीटर.
हो.
अरे नाही ना, थांब ना, असा कसा पोपट होते.
पोपट पोपट. पप्पा, आता नाही चान्स मिळेल. नाही.
दे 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 ना, याच्यावरच राहते तो उभा. पेपर एकदमच हे आहे. हे राहिला का नाही?
नाही पडला.
राहते त्याच्यावर. हा पूर्ण पाण्याने हे होऊन गेलेला आहे. कडक पेपर पाहिजे. आण. पाण्याने हे झालाय, पाण्याने ना, पाणी लागून आहे ना याला म्हणून.
अच्छा, ठीक है.
तेव्हा आहे. अरे.
हा पाणी पुसून.
नाही, नरम झाला, नरम झाला, पोपट झाला. पण ते तसंच राहते उभा. आता माहित नाही काऊन नाही राहते. मी व्हिडिओमध्ये बघितलं, सेम तो असं फोल्ड करून ठेवते. फोल्ड केल्यानंतर त्याच्यावर apple ठेवते तर apple राहते. पण आता तो काऊन नाही राहून राहिला मलाही नाही समजून राहिला. मला वाटतं त्या ऍपलचा वेट जरा जास्त आहे म्हणूनच राहत नसन, नाही तर पेजवर राहते. कारण की ज्या व्हिडिओमध्ये मी बघितलं त्या व्हिडिओमध्ये पूर्ण चॅलेंज बघितलं, एंडमध्ये बघितलं कसं कंप्लीट होते, तर ते सेम असंच होते. पण जाऊ दे, आता आपला झाला पोपट, काय करणार आहे, याच्यातही मजा वेगळीच आहे, हो का नाही? हा रिदार?
नाही यार, मला करून एक वेळा करून पहा तुम्ही.
करून पहा. तो राहतच नाही बेटा.
ते करून.
ते करूनच आहे ना, तसं करूनच आहे तसं. ए लावण्याचा आला व्हिडिओ कॉल. अरे आम्ही माहितीये का चॅलेंज खेळत होतो. चॅलेंज कोणता माहित आहे? Apple stand on paper challenge. पण ते त्याच्यात आमचा झाला पोपट, राहिलाच नाही. जे ते ट्रिक होती ते ट्रिक चालली नाही म्हणून पोपट. अरे मारते का रे?
हॅलो भाई साहब.
हा बोल बोल. मग गाईज आपला होता असा चॅलेंज. हो माहित आहे, आता चॅलेंज थोडा आपला फेल होऊन गेला, पोपट झाला. आता जे काही बघितलं होतं त्याच्यानुसार तर झालं नाही, काहीतरी चुकलं असं ना आपलं, असू द्या. तुम्हाला मजा आला का नाही? काही असो, फेल झाला पोपट झाला काही असं, मजा आला का नाही? मजा आली असेल तर सांगा फक्त बा. अशाच मग काही ना काही नवीन नवीन चॅलेंज मी आणणार, तुम्हाला दाखवणार सगळ्या फॅमिलीला. आता आई आणि बाबा पण केले असते, पण आईला थोडं तब्येत बरी नाही आहे, तर आई गेली आहे क्लिनिकमध्ये डॉक्टरकडे, नाही तर आईकडे नाही करून. आई पण इंटरेस्टिंग म्हणजे एकदम मनाने करते, असं तिलाही खूप इंटरेस्ट आहे त्या गोष्टीला. बाबालाही आहे, पण आता तेही नव्हते म्हणून आता ते काही इन्व्हॉल्व झाले नाही चॅलेंजमध्ये, कारण की ते क्लिनिकला गेले असल्यामुळे.
याच्यानंतर आणखी काही चॅलेंजेस आणू आपण, पण असा पोपट नाही होतो आता. नेक्स्ट टाइम थोडा आणखी प्रॉपरली बघून तो चॅलेंज करेन. मी नाही करू शकत कारण की मी बघून घेतो, तर मला माहीत राहते कसं करायचं राहते, म्हणून यांच्याकडनं करावं लागते ते. चला कसंही असो, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर गाईज, तुमच्या भावाची तब्येतीबद्दल आता असं अपडेट आहे की आता थोडं बरं वाटतंय कालपेक्षा. दुपारी तर खूप म्हणजे असं भारी ताप आल्यासारखं वाटलं होतं, म्हणून मी दुपारी काही ब्लॉग बनवला नाही, मी लेटून गेलो होतो, आराम केला. पण आता बरं वाटतं, संध्याकाळी छान वाटलं मला, म्हणून मग चॅलेंज पूर्ण क्रिएट करून टाकला, बनवून टाकला. पण आताही ठीकच आहे. चला मग गाईज, आजचा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. ब्लॉग पसंत आला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
हसत राहा, खेळत राहा.
जय maharashtra.
जय maharashtra. बाय.
बाय.